नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन.
सगळे सोयऱ्यांच्या अध्यायाबाबत कायद्यात रूपांतर होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार, जरांगे पाटील यांचा इशारा. राहुल गांधी अमेठीतून लोकसभा न लढण्याची शक्यता, सोनिया गांधींनी तेलंगणात लढण्याचा प्रस्ताव. सोलापुरात जिल्ह्यात एकाच परिवारातील शहाऐंशी सदस्यांना कुणबी प्रमाणपत्र, लेरूळच्या लोकर कुटुंबात आनंदोत्सव. मनमाडला मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यांचा अनावरण सोहळा संपन्न. तुम्ही हातातलं घड्याळ चोरलं, पण मनगट आमच्याकडेच, आव्हाडांकडून अजित पवार यांना लक्ष्य. आमच्या पक्षात काय करायचं ते आम्ही ठरवू, त्यांना त्यांनी त्यांचा पक्ष पाहावा. आमचे काम निष्ठा पाहून आमच्यावर पक्षाने जबाबदारी दिली आहे. जनतेचे पाठबळ आम्हाला आहे, तेव्हा अशा प्रकारचे बोलण्याची लुपुटगिरी बंद करा, बळीराम काकांनी टोचले उमेश पाटलांचे कान. माढा विधानसभा मतदारसंघात अडीच कोटी रस्त्याच्या विकास कामासाठी मंजूर, रणजितसिंह शिंदे यांची माहिती. महात्मा फुलेंचा पुतळा इंचभरसुद्धा हलणार नाही, फलटणमध्ये फुले जयंती उत्सव समिती आक्रमक. एनसीपीबाबत निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय सुप्रीम कोर्टाने रद्द करावा, ज्येष्ठ वकिलाचा दावा. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी म्हसवड नगरपरिषदेसमोर आमरण उपोषण, जयंत पाटलांची उपोषणस्थळी भेट.